भूकंपामुळे होत असलेल्या हानीमुळे आपल्या मनात सहज विचार येऊ शकतो की तंत्रज्ञान इतकं विकसित आहे, मग भूकंपाचा पूर्वानुमान लावून भूकंप यायच्या आधीच तेथील रहिवाशांना दुसरीकडे हलवून ही जीवितहानी टाळता येऊ शकते. तंत्रज्ञान किती विकसित झालं तरी खरंच भूकंपाचा अंदाज लावणं शक्य आहे का? जर शक्य आहे तर मग टर्कीमध्ये झालेल्या भूकंपाचा अंदाज का नाही लावला गेला? भूकंपाचा अंदाज लावता येतो का ह्या प्रश्नाचं जर उत्तर एका शब्दात द्यायचं झालं तर ते उत्तर नाही असंच आहे. आपण भूकंपाचा अंदाज लावूच शकत नाही. अमेरिकेच्या जिओलॉजिकल सर्वेनुसार कोणताच शास्त्रज्ञ भूकंपाचा अंदाज वर्तवण्यात यशस्वी झालेला नाही. कधी हा अंदाज वर्तवला जाऊ शकेल ह्याची पण काही निश्चित माहिती देता येत नाही. युएस जिओलॉजिकल सर्वेचे शास्त्रज्ञ फक्त अमुक अमुक भागात येणाऱ्या वर्षांमध्ये भूकंप येईल इतकंच सांगू शकतात. हा भूकंप कधी येईल, कुठे येईल आणि त्याची तीव्रता काय असेल ह्या महत्त्वाच्या गोष्टींचा अजूनही अंदाज लावता येत नाही. कोणत्याही भूकंपाचा अंदाज लावण्यासाठी हे तीनही मापदंड खूप महत्त्वाचे असतात. काही लोकांनी भूकंपाचा अंदाज लावण्याचे दावे नक्कीच केले, परंतु ह्या दाव्यांना यू एस जी एसने साफ खोटं असल्याचं सिद्ध केले. अर्थातच हे दावे खोटे असण्यास कारणही आहे. त्यांनी केलेले अनुमान खूपच जेनेरिक असतात. उदाहरणार्थ, येत्या काही दिवसांत अमुक अमुक ठिकाणी भूकंप होईल, यात कुठेही निश्चित ठिकाण, वेळ, दिनांक सांगितला जात नाही.